नमस्कार. आज आपण एका खूप महत्त्वाच्या आणि अनेकांच्या मनातल्या प्रश्नावर बोलणार आहोत. मृत्यूपत्र म्हणजे विल तयार करताना जर डॉक्टरकडून मेडिकल सर्टिफिकेट घेतलेलं नसेल तर ते कायदेशीर ठरतं की नाही?
हो, हा प्रश्न खूप जण विचारतात.
या माहितीच्या आधारे जरा सविस्तर बोलूया. काय वाटतं?
अगदी. म्हणजे यातून मृत्यूपत्रासाठी नक्की काय लागतं, सर्टिफिकेटची गरज आहे का आणि नसेल तर काय करायचं, हे सगळं स्पष्ट होईल. सुरुवात तर याच प्रश्नापासून करूया की हे मेडिकल सर्टिफिकेट कायद्याने गरजेचं आहे का?
बरोबर. कायदा काय म्हणतो याबद्दल?
तर भारतीय उत्तराधिकार कायदा जो 1925चा आहे, त्यात कुठेही असं म्हटलेलं नाहीये की मृत्यूपत्रासोबत डॉक्टरचं सर्टिफिकेट जोडलंच पाहिजे. कायद्याचा मुख्य भर दोन गोष्टींवर आहे. एक म्हणजे जी व्यक्ती मृत्यूपत्र बनवतीये ती मानसिकदृष्ट्या सक्षम हवी, म्हणजे साऊंड माइंड ज्याला म्हणतात.
म्हणजे शुद्धीत हवी निर्णय घेण्याच्या परिस्थितीत.
अगदी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ते मृत्यूपत्र त्या व्यक्तीने स्वतःच्या इच्छेने, म्हणजे कोणाच्याही दबावाशिवाय केलेलं असावं.
अच्छा, म्हणजे कायद्यात तशी सक्ती नाहीये, पण तरी आपण ऐकतो की सर्टिफिकेट घेतलेलं बरं. का बरं?
त्याचं कारण असं आहे की म्हणजे समजा भविष्यात कुणी त्या मृत्यूपत्राला आव्हान दिलं.
म्हणजे कोणी म्हटलं की अरे, ते तर शुद्धीतच नव्हते तेव्हा, असा काही दावा केला तर?
बरोबर. अशा वेळेला मग हे सर्टिफिकेट एक पुरावा म्हणून उपयोगी पडतं. ते दाखवतं की डॉक्टरने तपासलं होतं आणि व्यक्ती मानसिकदृष्ट्या ठीक होती.
म्हणजे एक प्रकारे कायदेशीर संरक्षण मिळतं त्याने.
हो, पण गंमत अशी आहे की ते नसेल तर मृत्यूपत्र लगेच रद्द होत नाही.
अच्छा, म्हणजे सर्टिफिकेट नाही तरीही विल वैध ठरू शकतं.
हो, नक्कीच. सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, तर ती व्यक्ती त्यावेळी मानसिकदृष्ट्या सक्षम होती हे सिद्ध करणं. आणि हे ना साक्षीदारांच्या मदतीने पण सिद्ध करता येतं. म्हणजे एक केस होती हर्षा महिंदर गुटका नावाची. त्यात कोर्टाने पण हेच सांगितलं की साक्षीदारांची साक्ष जर विश्वासार्ह असेल तर ती पुरेशी आहे हे सिद्ध करायला.
हे फार महत्वाचं आहे, कारण अनेकांना वाटतं की सर्टिफिकेट नाही म्हणजे सगळं गेलं. मग आता समजा सर्टिफिकेट नाहीये तर आपलं मृत्यूपत्र अजून कसं मजबूत करता येईल, कायदेशीरदृष्ट्या सेफ कसं करता येईल?
भरपूर गोष्टी करता येतात. सगळ्यात पहिलं, मृत्यूपत्रातच स्पष्ट लिहा की मी हे पूर्ण शुद्धीत असताना माझ्या स्वतःच्या इच्छेने कोणाच्याही दबावाशिवाय करत आहे.
हे तर सोपं आहे, लिहून टाकायचं.
हो. दुसरी आणि अत्यंत महत्त्वाची गोष्ट, साक्षीदार. कायद्याप्रमाणे म्हणजे कलम 63नुसार कमीत कमी दोन साक्षीदार हवेत आणि मृत्यूपत्र करणाऱ्या व्यक्तीने त्यांच्यासमोर सही करायची आणि त्या साक्षीदारांनी पण एकमेकांच्या समोर आणि त्या व्यक्तीसमोर सही करायची.
आणि या साक्षीदारांबद्दल अजून काही नियम आहेत का?
हो, आहेत ना. खूप महत्वाचे.
हे साक्षीदार त्या मृत्यूपत्राचे लाभार्थी नसावेत.
म्हणजे ज्यांना मालमत्ता मिळणार आहे ते साक्षीदार नकोत.
नाहीतर मग स्वार्थाचा प्रश्न येतो.
अगदी.
आणि त्यांचं वय 18 वर्षांपेक्षा जास्त हवं.
ठीक आहे, हे झालं साक्षीदारांबद्दल. अजून काही? आजकाल टेक्नॉलॉजी पण आहे.
बरोबर, व्हिडिओ रेकॉर्डिंग हा एक उत्तम उपाय आहे.
अरे वा.
म्हणजे सही करतानाचा व्हिडिओ काढायचा.
हो, म्हणजे मृत्यूपत्र करणारी व्यक्ती सही करतेय, साक्षीदार हजर आहेत आणि ती व्यक्ती स्वतः सांगतेय की मी हे स्वेच्छेने करतेय, हे सगळं रेकॉर्ड केलं तर तो खूपच, काय म्हणतात त्याला, भक्कम पुरावा होतो. म्हणजे नंतर कोणी शंका घेऊ शकत नाही सहजासहजी.
अगदी. भारतीय पुरावा कायद्यात पण याला मान्यता आहे, कलम 65 ब नुसार.
आणखी एक गोष्ट नेहमी ऐकतो, ती म्हणजे रजिस्ट्रेशन, नोंदणी करणं. ते किती महत्वाचं?
बघा, कायद्याने नोंदणी करणं बंधनकारक नाहीये मृत्यूपत्रासाठी.
अच्छा, म्हणजे कंपल्सरी नाही.
नाही, पण त्याचे फायदे खूप आहेत. जर तुम्ही सबरजिस्ट्रारकडे जाऊन नोंदणी केली तर एक तर ते बनावट आहे असं म्हणणं खूप कठीण होतं आणि दुसरा म्हणजे प्रोबेट प्रक्रिया सोपी होते.
प्रोबेट म्हणजे ती मालमत्ता नावावर करायची कोर्टाची प्रक्रिया का?
हो, बरोबर. ती प्रक्रिया सुलभ होते नोंदणी केली असेल तर. त्यामुळे जरी कंपल्सरी नसली तरी नोंदणी करणं फायद्याचं ठरतं. भविष्यातले वाद टाळायला मदत होते.
म्हणजे स्पष्ट भाषा, योग्य साक्षीदार, व्हिडिओ रेकॉर्डिंग आणि नोंदणी या गोष्टी महत्वाच्या.
हो, आणि काही चुका आहेत ज्या टाळायलाच हव्यात.
काय चुका होतात सहसा?
सगळ्यात मोठी चूक म्हणजे लाभार्थ्यांनाच साक्षीदार बनवणं. ते चालत नाही.
हो, ते आत्ताच बोललो आपण.
दुसरा म्हणजे सही करताना साक्षीदार नसणं किंवा अस्पष्ट भाषा वापरणं, मालमत्ता काय आहे, कोणाला द्यायची आहे हे नीट न लिहिणं. आणि एक महत्वाची गोष्ट, आयुष्यात काही मोठे बदल झाले, समजा लग्न झालं, घटस्फोट झाला किंवा नवीन मूल जन्माला आलं.
तर मृत्यूपत्र अपडेट करायला हवं.
अगदी. ते केलं नाही तर नंतर खूप गोंधळ होऊ शकतो.
आणि समजा एवढं करूनही प्रकरण कोर्टात गेलंच, तर मग न्यायालय काय बघतं? कुठले पुरावे महत्वाचे ठरतात?
सगळ्यात पहिलं साक्षीदारांची साक्ष. कायद्यानुसार कमीत कमी एका साक्षीदाराला तरी कोर्टात येऊन सांगावं लागतं की सही त्यांच्या समोर झाली होती.
अच्छा.
मग व्हिडिओ रेकॉर्डिंग असेल तर तो पुरावा, नोंदणी केली असेल तर त्याचा पुरावा, त्या व्यक्तीच्या काही जुन्या मेडिकल फाईल्स असतील तर त्या, जर वकिलामार्फत केलं असेल तर वकिलाच्या नोंदी, हे सगळं महत्वाचं ठरतं.
तर आपण जे सगळं बोललो त्याचा सारांश काढायचा झाला तर मेडिकल सर्टिफिकेट नसताना सुद्धा मृत्यूपत्र कायदेशीर ठरू शकतं.
अगदी बरोबर. सर्टिफिकेट असणं हे एक्स्ट्रा प्रोटेक्शन आहे, पण कायद्याची मूळ गरज नाही. मूळ गरज आहे ती म्हणजे व्यक्ती सक्षम असावी, दोन योग्य साक्षीदार असावेत, भाषा स्पष्ट असावी आणि व्हिडिओ रेकॉर्डिंग किंवा नोंदणी केली तर ते अधिक चांगलं, अधिक सुरक्षित.
एकदम स्पष्ट झालं आता. म्हणजे कायदेशीर बाजू तर पक्की करता येते बऱ्यापैकी. पण जाता जाता एक विचार येतोय मनात.
की आपण हे कायदेशीर सोपस्कार करून सगळं निर्विवाद बनवतो, पण त्यांनी कुटुंबातले संबंध, तो जिव्हाळा, तो विश्वास टिकतो का?
हा खूप महत्वाचा मुद्दा आहे, कायद्याच्या पलीकडचा.
हो ना, म्हणजे कागदपत्र तर आपण चोख ठेवू शकतो, पण नाती टिकवण्यासाठी तेवढं पुरतं का, यावरही खरंच विचार करायला हवा.